नमस्कार. हे जे तुम्ही स्क्रीनवर बघत आहात शेअर मार्केटबद्दल, हे आज इतके स्टॉक जे आहे तुमच्यासमोर यांनी एक वर्षाचा उच्चांक गाठलेला आहे, बावन्न आठवड्याचा उच्चांक उच्चांक गाठलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येस बँकेने आज सात पर्सेंट सात टक्क्यापर्यंत वाढ वाढ दाखवली. तर चार्ट बघा तुम्ही, खरंच म्हणजे जबरदस्त बनलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर. खूप खूप छान स्टार चार्ट बनला आहे त्याचा. म्हणजे खूप दिवसानंतर येस बँकला मुवमेंट मिळाली आणि त्यांनी आज एक वर्षाचा उच्चांक उच्चांक गाठलेला आहे. आता बघूया पुढे अजून हा शेअर किती वाढतोय ते. आणि पंजाब नॅशनल बँकचा बघाल तर पंजाब नॅशनल बँकेने सुद्धा आज एकशे सतरा रुपये पंच्याऐंशी पैशाचा नवीन उच्चांक गाठला. तसंच state bank S B I N state बँकेने सुद्धा आठशे त्र्याऐंशी रुपये पंच्याहत्तर पैशाचा आज उच्चांक गाठलेला आहे. कॅनरा बँकेने सुद्धा आज एकशे अठ्ठावीस रुपये साठ पैशाचा उच्चांक गाठलेला आहे. तसेच आर बी एल बँकेने सुद्धा आज एक वर्षाचा म्हणजे बावन्न आठवड्याचा उच्चांक गाठलेला आहे, दोनशे ब्याण्णव रुपये पंच्याऐंशी पैसे. आणि हे असे बघा म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा बँका अशा आहे का ज्या आज त्यांनी एक वर्षाचा उच्चांक गाठलेला आहे. तसंच पॉलीकॅब केबल सेक्टरची कंपनी आहे, यांनीसुद्धा आज सात हजार सातशे चौऱ्याण्णव पन्नास रुपयाचा उच्चांक गाठलेला आहे. नायका जी एफ एम सी जीमध्ये काम करते त्यांनीसुद्धा आज दोनशे अडुसष्ट पंचवीसचा उच्चांक गाठलेला आहे. इटर्नल इटर्नलनी सुद्धा बघा आज दोनशे सॉरी तीनशे एकोणपन्नास रुपये नव्वद पैशाचा उच्चांक गाठलेला आहे. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि शेअर मार्केटबद्दल माहिती जाणायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांनासुद्धा पाठवा. मी रोजच्या रोज छोट्या छोट्या खबर प देत असतो आणि त्या पण पूर्णपणे मोफत असतात. आणि मी शेअर मार्केटसुद्धा मोफत मोफतमध्ये शिकवतो. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज टाका आणि तुमचा फोन नंबर शक्य असेल तर टाका. मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल आणि तुमच्या संपर्क करेल. धन्यवाद इथपर्यंत बघितल्याबद्दल. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती फक्त अभ्यासासाठी आहे. कुठल्याही खरेदी विक्रीचा माझ्याकडनं सल्ला नाही आहे, कृपया लक्षात घ्यावे. Okay, bye.